महाडच्या नाणेमाची धबधब्यावर गिर्यारोहकांचे जीवघेणे स्टंट, तर ग्रामस्थांकडून कारवाईची मागणी करण्यात येते. पावसाळी पर्यटनात पर्यटकांच्या अतिउत्साहामुळे पर्यटकांचा बळी जाण्याच्या घटना समोर येत आहेत आणि रायगडमध्ये घडत असतानाच महाडच्या नाणेमाची धबधब्यावर गिर्यारोहकांनी जीवघेणे स्टंट केल्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. महाडच्या बिरवाडी विभागातून पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या अतिशय दुर्गम अशा डोंगर भागात हा धबधबा येतो आणि धबधब्याच्या लगत असलेल्या दोन डोंगरांवर दोरखंड बांधून गिर्यारोहकांच्या या ग्रुपनं धबधब्याच्या पाण्यावर हे स्टंट केलेले आहेत. दरम्यान आपण पाहतोय सध्या राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्याचबरोबर धबधबे सुद्धा ओसंडून वाहताना दिसतायत. मात्र याचाच फायदा आता गिर्यारोहक घेताना दिसतायत आणि जीवघेणा स्टंट करताना दिसतायत. त्यामुळे हे व्हिडिओ समोर आल्यानं आता धक्कादायक प्रकार समोर येतात. ग्रामस्थांकडून कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे.